यवतमाळ जिल्ह्याच्या पुसद शहरात रस्त्यावर ऐतिहासिक दृश्य पाहायला मिळालं, जिथे बंजारा समाजाचे हजारो बांधव आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरले. गोर बंजारा आरक्षण कृती समितीच्या नेतृत्वाखाली बंजारा समाजाने एस टी प्रवर्गात समाविष्ट होण्यासाठी भव्य मोर्चा काढला.
लागेल असा कोणताही कृत्य करू नका. मोर्चामध्ये चारही बाजूला नजर ठेवा.
यवतमाळ जिल्ह्यातील पुसद शहरात बंजारा समाजाचा भव्य महामोर्चा निघाला. या आंदोलनाचे आयोजन गोर बंजारा आरक्षण कृती समितीने केले होते. मोर्चात हजारो नागरिक सहभागी झाले, जे एस टी प्रवर्गात बंजारा समाजाला समाविष्ट करण्याची मागणी करीत होते. समाज बांधवांनी मुख्य मार्गावरून रस्त्यावर उतरून घोषणाबाजी केली. मोर्चात सहभागी नागरिकांनी हातात बॅनर, पोस्टर आणि घोषणापत्र धरले होते. बंजारा समाजाच्या आरक्षणासाठी जोरदार आवाज उठविला गेला. मोर्चा दरम्यान पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. तसेच रस्त्यावरून वाहनांची वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठीही विशेष व्यवस्था केली गेली. सामाजिक न्याय आणि आरक्षणाच्या हक्कासाठी बंजारा समाजाचे हे आंदोलन ऐतिहासिक ठरले. शहरभर पसरलेला हा महामोर्चा बंजारा समाजाच्या एकतेची आणि त्यांच्या हक्कासाठीच्या लढ्याचे प्रतीक बनले.
हैदराबाद गॅजेट निमित्त जरी झालं असेल तरी गोर बंजारा समाजाची एस टी प्रवर्गातील आरक्षणाची जी मागणी आहे हे फार पूर्वीपासून आहे. यासाठी वसंतराव नाईक साहेबांनी प्रयत्न केला, रामराव महाराजांनी प्रयत्न केलं. गोरसेनेच्या माध्यमातून दोन हजार तेरा साली जवळपास पंचवीस प्रकारचे आंदोलनं त्या ठिकाणी निघालेली आहेत. ही मागणी पूर्वीपासून आहेत, परंतु हैदराबाद गॅजेटचा विषय असा आहे की दोन सप्टेंबरला मराठा समाजाला हैदराबादच्या गॅजेटच्या आधारे जर आरक्षण मिळत असेल तर हैदराबाद गॅजेटमध्ये हा गोरबंजारा समाज आदिवासी आहे याचे पुरावे त्या ठिकाणी आहेत आणि या पुराव्याच्या आधारे या समाजाला एस टी आरक्षण मिळावं ही मागणी त्या ठिकाणी आहे. आणि या मागणीसाठी आज या पुसद शहरामध्ये लाखोच्या संख्येने हा समाज उपस्थित आहे. आणि पुरावा म्हणून एवढंच नव्हे तर अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे बावन्नचा क्रिमिनल ट्राईब ॲक्ट आहे, एकोणीसशे एकतीसची जनगणना आहे, बापट आयोग आहे, इदाते आयोग आहेत, ह्या सगळे पुरावे त्या ठिकाणी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकोणीसशे पासष्टचं लोकूर कमिशन आहे, त्याच्यामध्ये जे काही पाच महत्त्वाचे निकष सांगितलेले आहेत त्या पाचीचे पाची निकष या समाजाला लागू पडतात. म्हणून या समाजाने एस टी आरक्षणासाठी संविधानिक मागणी त्या ठिकाणी मागितलेली आहे आणि त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा समाज आता जागा झालेला आहे आणि या समाजाने ही जनचळवळ आता हाती घेतलेली आहे.
अशा प्रकारे बंजारा समाजाच्या हक्कासाठी पुसदमध्ये ऐतिहासिक मोर्चा काढण्यात आला. स्थानिक प्रशासन आणि सरकारकडून लवकरच या मागण्यांकडे लक्ष दिले जाईल अशी अपेक्षा आहे.